वडार समाजाच्या सर्व स्तरातील लोकांसाठी राबवण्यात आलेल्या केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांमुळे समाज बांधवांचा फायदा झाल्यामुळं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठीशी सदैव राहणार असल्याचा संकल्प वडार समाजाच्या मेळाव्यात समाजाचे पदाधिकारी आणि पंच कमिटी, महिला, युवक वर्गांनी केला. विजयकुमार देशमुख यांना पाठिंबा देण्यासाठी रविवार पेठ इथं वडार समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
तमाम हा वडार समाज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील याची गवाही देऊन, तेलगाव में तेल नहीं, कोल्हापुर को रेल नहीं, विजय कुमार देशमुख से टकराना कोई बच्चों का खेल नहीं. जय हिंद, जय बजरंग, जय वडार.
उद्घाटन झालेलं नाही आहे. त्याला मगाशी शिंदे साहेबांनी सांगितलं की त्याच्यावर कापड पण गुंडाळून ठेवलेलं आहे. त्याचे काही मी परवाच आपल्या समाजाचे सगळ्या अध्यक्षांना हे ते त्यांची भेट घेतलो, त्यांच्याशी चर्चा झाली. ते म्हणले की आता कागदपत्र सगळे आम्ही महानगरपालिकेचं आणि ज्या परवानगीसाठी दिलेलं आहे ते वर गेलं नाही अजून. आज ह्या इलेक्शन झाल्यावर त्याची जबाबदारी मला द्या, मी तुम्हाला परमिशन मिळवून देण्याचं काम करतो. शिवशेपी करण्यासाठी त्याला DPDC मध्ये पैसे टाकलेले आहेत, तेही मंजूर करून मिळणार आहे. आणि हनुमानबद्दल, बजरंगबलीबद्दल मी स्वतः बजरंगबलीचा भक्त आहे. कारण तुम्ही कुणालाही एकदा येऊन बघा, माझ्या घरला लागून पाठीमागं काजापूर मारुती या सोलापूर शहरातला सगळ्यात प्रसिद्ध मारुती माझ्या घरला लागून आहे.
आत्ता शहर उत्तरमध्ये जो महत्वाचा बजरंगबलीचा 51 फुटी मूर्तीचा विषय आहे, बरेच दिवस झाला तो प्रलंबित आहे. मागं आमचे नेते विजय शेठ चौगुले परवा सोलापूर दौऱ्यावर आले होते, माझ्या ऑफिसला पण आले, ते आमचे नेते आहेत. त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की त्या कार्यक्रमाकरता राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दोघं सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पण काही गोष्टींमुळे त्या गोष्टी पुढे राहून गेल्या आणि इलेक्शन लागलंय. मला तर असं म्हणायचं आहे, आता आमदार विजयकुमार देशमुख मालक हे आमदार तर होणारच आहेत, पण त्या कार्यक्रमाच्या वेळेस आपल्या सगळ्यांच्या मदतीनं ते ह्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आणि तेव्हा सीएम साहेब, सीएम आणि फडणवीस साहेब या तिघांच्या उपस्थितीत.
यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शिवानंद पाटील, विनायक विटकर, वडार समाज जिल्हाध्यक्ष गौतम भांडेकर, श्रीपाद घोडके, माजी नगरसेविका विजया घोडके, प्रतिभा मुदगल, बापू ढके, रवी शिंदे, पंच कमिटीचे शंकर मंजेली, छबू साळुंके, सिद्धू मंजुळे, लक्ष्मण मंजेली, राजू पात्रुट, विकास विटकर, हणमंतू साळुंखे आदींची उपस्थिती होती.